सध्या मराठी कलाविश्वात लगीनघाई सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. नुकतंच अभिनेत्री रेश्मा शिंदे व अभिनेता अभिषेक गावकर या कलाकारांचा विवाह सोहळा थाटामाटात पार पडला. या पाठोपाठ अभिनेता kiran gaikwad याने देखील चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. सोशल मीडियावर पोस्ट करत या अभिनेत्याने प्रेमाची जाहीर कबुली दिली. तर आता अभिनेता kiran gaikwad व अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. पण यांची फिल्मी लव्ह स्टोरी तुम्हाला माहिती आहे का? अभिनेता kiran gaikwad व अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर एकमेकांना डेट करत आहेत. 2022 मध्ये सुरू असलेल्या devmanus 2 या मालिकेत दोघेही मुख्य भूमिकेत पाहायला मिळाले होते. मालिकेत एकत्र काम करताना त्यांच्यात मैत्री झाली आणि याच मैत्रीचं रूपांतर पुढे प्रेमात झालं. खरं तर वैष्णवी कल्याणकर ही kiran gaikwad याची लागीर झालं जी या मालिकेपासून फॅन आहे. तिने काही वर्षांपूर्वी किरणसह devmanus 2 या मालिकेच्या सेटवरील फोटो शेअर केला होता. One of my favourite actor, big fan kiran gaikwad असं कॅप्शन देत तिने हा फोटो शेअर केला होता. तर याच तिच्या फेवरेट ॲक्टरसह ती लग्नबंधनात अडकणार आहे. तर तुम्हाला आता किरण व वैष्णवी यांचा रील ते रिअल लाईफचा हा प्रवास आवडला का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.